नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये अनेक फॉर्म ॲप्रूव्ह झालेले आहेत आणि अशामध्येच काही फॉर्म डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. मित्रांनो, तुमचासुद्धा फॉर्म डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही आता या संदर्भामध्ये रीतसर तक्रार नोंदवू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ही तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची हे थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची. व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. तर तुम्ही वर पाहू शकता उजव्या बाजूला त्रुटी नोंदवा असे ऑप्शन दिसते. तर इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा एरर रिपोर्टिंग फॉर्म ओपन होईल. इथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेची वेबसाईट दिसेल. त्यानंतर तुमचा ईमेल I D इथे दिसेल. तर या ठिकाणी माझा ईमेल I D या ठिकाणी दिसत आहे. तर आता तुम्ही खालच्या बाजूला थोडं स्क्रोल करायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर एरर डिस्क्रिप्शन, तुम्हाला कुठल्या प्रकारचा एरर येते तो एरर इथे टाईप करायचा आहे आणि त्या एररचा स्क्रीनशॉट फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. बघा, एरर स्क्रीनशॉट ॲड फाईल इथे केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने अपलोड इमेज किंवा माय ड्राईव्ह किंवा रिसेंट इथे ब्राउज दिसतंय तिथे क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि तिथे गेल्यानंतर तुमचा एरर आहे त्या एररचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही इथे अपलोड करू शकता. तुमचा इथे स्क्रीनशॉट अपलोड केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन दिसते. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे जो की एनपासून सुरुवात होतो. आता हा ॲप्लिकेशन नंबर कुठून काढायचा तर तुम्ही ॲपमधून काढू शकता किंवा वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुमचा हा फॉर्मचा ॲप्लिकेशन नंबर असतो तो अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर दिसतो. बघा, हा जो नंबर आहे तो नंबर इथे टाईप करायचा आहे आणि त्यानंतर खाली आल्यानंतर रिपोर्टिंग पर्सन नेम अशी दिसते आहे. तर आता तुम्ही इथे घरातील कुठलाही सदस्य या ठिकाणी नाव टाकू शकतो. रिपोर्टिंग पर्सन नेम इथे त्यांचं नाव टाकायचं आहे, जो तक्रार करत आहे त्यांचं नाव इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर रिपोर्टिंग पर्सन कॉन्टॅक्ट नंबर इथे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर ॲड करायचा आहे आणि खाली सबमिट बटन दिसतंय तिथे क्लिक करायचं. अशा पद्धतीने तक्रार महाराष्ट्र शासनाकडे जाईल आणि त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर चेक केला जाईल आणि तुमची तक्रार योग्य आहे की अयोग्य आहे हे तपासून पुढील कारवाई या ठिकाणी करण्यात येईल. आता ही झाली तक्रार करण्याची एक पद्धत. त्यानंतर अजून एक पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही इथे आल्यानंतर परत हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक एकशे एक्क्याऐंशी ऑल महाराष्ट्रासाठी हा एकच नंबर आहे. हा जो टोल फ्री क्रमांक आहे या ठिकाणी तुम्ही फोन करून आपली तक्रार जी असेल ती नोंदवू शकता. आता ऑल महाराष्ट्रामधून या ठिकाणी फोन जात आहे, त्यामुळे हा व्यस्त येईल, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी परत परत प्रयत्न करायचा आहे आणि जी आपली तक्रार असेल ती इथे नोंदवायची आहे. त्यानंतर तुमच्या तक्रारीवर रीतसर पद्धतीने कार्यवाही केली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचाही फॉर्म किंवा तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल किंवा तुमची इतर कुठली तक्रार असेल तर तुम्ही इथे अशा प्रकारे त्याची नोंद करू शकता. महिलांचे फॉर्म डिसॅप्रूव्ह किंवा रिजेक्ट झालेले आहेत, त्यांचे एडिटचा चान्ससुद्धा गेलेला आहे. त्यांना आता समोर काय पर्याय आहे या संदर्भामध्ये नवीन अपडेट्स आल्यानंतर आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आपणास कळवलं जाईल. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करून ठेवा, कारण अशाच प्रकारची नवीन येणारी अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वप्रथम भेटत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.